प्रिय देशवासियांनो आणि जागतिक असलेल्या प्रत्येक सज्जनांनो, मला जे बोलायचं आहे ते मी तुमच्यासमोर आता बोलत आहे. वसुधैव कुटुंबकमतेचा मी मंत्र सर्वांना देणार आहे आणि वसुधैव कुटुंबकमतेचा अर्थ होतो सारं विश्व माझा परिवार आहे. केवळ भारत देश नाही तर विश्वासाठी झटण्याची माझी क्षमता आहे. मी काही पण करू शकतो. स्वार्थ त्यागाशिवाय क्रांती होत नाही, हे आम्हाला पाहिजे. आमचा देश पूर्णपणे निर्व्यसनी होणं गरज आहे, कारण भगवान आले, कलियुग बुडा लागलेला आहे, सतयुगाची स्थापना चालू आहे. केवळ दोन वर्ष राहिलीत. दोन हजार सत्तावीस मध्ये देशात कुणीही घराच्या बाहेर माणूस पडू शकत नाही. प्रत्येक गावात मिलिटरी आणि पोलीस आहे. त्याच्यासाठी माझ्या बंधूंनो, माझ्या लेकरांनो, मी आईवडिलासारखं तुमच्यावर प्रेम करतो आणि मी तळमळीनं बोलू इच्छितो की तुम्ही या विषयाला पॉझिटिव्ह होऊन आम्हाला सहाय्य करा, आमच्या विषयाला सहाय्य करा, मला सहाय्य करू नका. मला धनाची आवश्यकता नाही, तुमच्या सत्य प्रेमाची आवश्यकता आहे. आणि वसुधैव कुटुंबकमतेचा ध्वज आम्ही परराष्ट्रामध्येही सम फडकवलेला आहे. मोदी साहेबांना मी पत्र जसं लिहितो तसं ते भाषण करायला लागतात. हा साधा विषय नाही. देशातला एकमेव प्रधानमंत्री असा आहे की जो सर्वसाधारण व्यक्तीला म्हणतो की सुझाव भेजे आणि मी सांगतो तसं भाषण करायला ते प्रवृत्त होतात. हा साधा विषय नाही, हा असामान्य विषय आहे. तर या असामान्य विषयाला पॉझिटिव्ह होऊन अख्खा देश, अख्खा विश्व पॉझिटिव्ह होऊन, आणि मी पत्रकार साहेबांसोबत बोलायला लागलेलो आहे. एवढंच नाही तर या राष्ट्रातून काय काय होत आहे, याच देशामध्ये दहा धर्माचे लोक आनंदानं राहायला लागलेले आहेत. त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न कुणी करत आहे हे आम्ही सांगणार नाही, परंतु असं होता कामा नये. तर आपण बंधुत्वाचं नातं निर्माण करायचं. या बंधुत्वाच्या नात्यासाठी भगवान आलेत. लेकरं भगवान म्हणत आहेत, बच्चे I am your most obedient servant, असं आम्हाला म्हणत असताना आम्ही काय म्हणून झोपायचं? आम्हाला झोपायचं नाही. एवढं बोलतो आणि मी तुमची रजा घेतो.